तर आज मी परत एकदा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे कोंबडी पालनबद्दल. कोंबड्या आहेत, गावरान असो की इतर प्रजातीच्या असो, त्यांना नेमकं काय खायला घालावं बघितल्या बघितल्या त्याला कोंबड्या पसंत येतात, लोकांच्या मनात बसतात आणि लगेच मग ते विकत घेतात. ह्या इतक्या स्मार्ट दिसतात, इतक्या छान दिसतात आणि म्हणजेच तुम्हाला बघितल्यास आवडतात. माझं कोंबडी पालन मुक्त संचार कोंबडी पालन आहे. तर नमस्कार मित्रांनो, कसे सर्वजण? तर मित्रांनो, मी बरेच दिवस झालं मी काही कोंबड्या कोंबडी पालनबद्दल काहीच व्हिडिओ काढला नाही, काहीच विषय घेऊन आलो नाही. तर आज मी परत एकदा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे कोंबडी पालनबद्दल. तर मी कोंबडी पालनबद्दल याच्यामुळे व्हिडिओ घेऊन येत नव्हतो की मी दोन चार दिवस झालं, म्हणजे खूप दिवस झालं शेळ्या शेळ्या चारायला जात होतो संध्याकाळी पहाटे, त्याच्यामुळे व्हिडिओ काढू शकलो नाही, त्यासाठी सॉरी. तर आज तुमच्यासाठी कोंबड्या कोंबडी पालनबद्दल व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर ह्या माझ्या कोंबड्या इकडे चरत आहेत, तर तुम्हाला दाखवतो पहिले कोंबड्या. हे बघा मित्रांनो, हे आहेत माझ्या कोंबड्या आणि ह्या आता मस्त खुल्या वातावरणात चरत आहेत. तर आता चार वाजलेले, तर चार वाजता मी माझ्या कोंबड्या सोडत असतो, तीन चार वाजता सोडत असतो आणि मग त्यांना दाणे टाकत असतो. तर आता जास्त ऊन म्हणजे उन्हाळ्या दिवस सुरू आहेत, त्याच्यामुळे मी चार वाजता सोडत असतो. तर आता कवळं कवळं ऊन झालेलं आहे आणि माझ्या कोंबड्यांना मी दाणे टाकलेले आहेत. तर हे इकडे तिकडे माझ्या कोंबड्या पटांगणाने चरत आहेत. तर मित्रांनो, आता येऊयात व्हिडिओच्या मेन मुद्द्यावर. तर आज मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की जे आपल्या कोंबड्या आहेत, गावरान असो की इतर प्रजातीच्या असो, त्यांना नेमकं काय खायला घालावं, त्यांनी जे आपल्या गावरान कोंबड्या असो की इतर प्रजातीच्या असो, त्यांना त्यांचा फायदा होईल ते खाद्य टाकल्याने, त्यांच्यात उत्पादन होईल, जास्त वाढ होईल. तर ते खाद्य मी तुम्हाला सांगणार आहे काय काय आहे. तर तुम्ही बघा, तांदूळ जास्त टाकता कोंबड्यांना, तर तांदळाचा सुद्धा एक उप म्हणजे हे आहेच, म्हणजे तांदळातून सुद्धा कोंबड्यांना उत्पादन भेटतंय. मात्र तांदळांनी आपल्या कोंबड्या अंडे देत नाहीत. तांदळांनी आपल्या जे कोंबड्या आहेत त्या चांगल्या दिसतात, म्हणजे चोपड्या दिसतात, म्हणजे तेल तेलसट रंगाच्या दिसतात, तेल लावल्यासारख्या दिसतात. तर मात्र तांदळाने आपल्या कोंबड्या अजिबात अंडे देत नाहीत. म्हणजे तांदूळ सुद्धा टाकले पाहिजे कोंबड्यांना, की जे तांदूळ खाल्ल्यानं आपल्या कोंबड्या चोपड्या दिसतात आणि चोपड्या दिसल्यानं जे कोणी पण कोंबड्यांना आपल्या पाहिलं की लगेच आपल्या कोंबड्यांना म्हणतो, म्हणजे बघितल्या बघितल्या त्याला कोंबड्या पसंत येतात. मित्रांनो, बरेच लोक असे आहेत की ते त्यांच्या कोंबड्यांना गहू खायला टाकत नाहीत, की त्यांना वाटतंय की आपले जे कोंबड्या आहेत ते गहू खाल्ल्यानं अंडे अजिबात देणार नाहीत. तर तसं काही नाही मित्रांनो, गहू खाल्ल्यानं आपल्या कोंबड्या अंडे देतात. आणि गहू खाल्ल्याच्या नंतर दोन फायदे आहेत. दोन फायदे आहेत गहू खाल्ल्याच्या नंतर, म्हणजे गहू खाऊ घातल्याच्या नंतर कोंबड्यांना. एक म्हणजे आपल्या कोंबड्या दररोज डेली अंडे देतील, आणि दुसरं म्हणजे दुसरं म्हणजे की जे आपल्या कोंबड्या आहेत त्यांचं वजन वाढल, त्या शरीरात होतील अशा. आणि मग शरीरात झाल्यानं कोंबड्या वजन वाढल्यानं लगेच लोक लोक जे आहेत त्यांनी कोंबडी असो का कोंबडा असो बघताच त्यांना पसंत येतो, त्यांना कोंबडा पटतो आणि म्हणजेच त्यांना आवडतो, मग ते लगेच विकत घेतात. हे बघा मित्रांनो, इकडे तिकडे आपल्या कोंबड्या चरत आहेत. आणि हे बघा, हे माझा बेण्यावाचा कोंबडा. मित्रांनो आता घेऊन आलेलो आहे ज्वारी. आता ज्वारी सुद्धा आपल्या कोंबड्यांना खायला टाकली पाहिजे. ज्वारीनी सुद्धा जे गहू खाल्ल्यानं होतंय तेच होतंय, म्हणजे गहू खाल्याच्या नंतर त्यांचं वजन वाढतंय, ते अंडे देतात. तसंच ज्वारीने सुद्धा कोंबड्या अंडे देतात, त्यांचं वजन वाढतंय, त्या म्हणजे शरीरात होतात. हे बघा मित्रांनो, ह्या माझ्या कोंबड्या चरत आहेत, इकडं तिकडं इकडं तिकडं फिरत आहेत. माझ्या कोंबड्या मोकळ्या वातावरणात चरतात. माझं कोंबडी पालन मुक्त संचार कोंबडी पालन आहे. आणि तुम्हाला वाटत असेल की इतकुशेच कोंबड्या आहेत, मात्र काही कोंबड्या खाली चरायला गेलेल्या आहेत, इकडे चरायला गेलेले आहेत आणि काही यांना चरत आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला थोड्या कमी दिसत आहेत. मित्रांनो तुम्ही तुमच्या कोंबड्यांना हे तिन्ही पण खाद्य टाका, म्हणजे खाद्य टाका, ज्वारी, तांदूळ, गहू हे टाकल्याने आपल्या कोंबड्यांना सर्व गुणधर्म मिळतात, सर्व व्हिटॅमिन्स मिळतात आणि आपल्या कोंबड्या आहेत त्या दिसायला पण छान होतात आणि मग दिसायला छान झाल्यानं लोकांच्या मनात बसतात आणि लगेच मग ते विकत घेतात. आणि मी पण माझ्या कोंबड्यांना गहू, तांदूळ, ज्वारी टाकत असतो. त्यांनी माझ्या कोंबड्या ज्या आहेत ह्या इतक्या स्मार्ट दिसतात, इतक्या छान दिसतात आणि म्हणजेच तुम्हाला बघितल्यास आवडतात. तर मित्रांनो तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओ सोबत. Tata, bye bye.